आणि आज कचऱ्याचा प्रश्न आता महापालिकेपुरताच नाही तर तो <coughs> बाकीच्या ठिकाणी पण तालुका पातळीवरच्या शहरात निर्माण होणार आहे आणि म्हणून त्याचं अधिक चांगलं नियोजन कसं करता येईल, त्याच्यात एक नियोजनाची अडचण अशी दिसते की आमदारांना स्थानिक विकास निधीतनं कचरा ह्या हेडखाली पैसे टाकायला फार अनुमती नाही आहे, अनुमतीच नाही आहे. तर ते राज्य सरकारशी बोलून नियोजन खात्यात मागे जसं आम्ही पाठपुरावा केला होता आणि अनेक गोष्टींचा समावेश केला तसा ह्याचा समावेश करावा लागेल आणि कचऱ्याकरताही मोठ्या प्रमाणावर शहरात आणि ग्रामीण भागातली जी शहरं आहेत म्हणजे पंचवीस पन्नास हजाराची, तिथेही हा प्रश्न निर्माण झाला आहे, त्याचा विचार आता होईल. मागच्या बैठकीत असा निर्णय झाला होता की कामाचा दर्जा जो आहे, आता ही तीन चारशे कोटी रुपयाची कामं आपण करतो, जास्त पाच सहाशे कोटी रुपयाची कामं करतो आणि ह्याचं काही तपासण्या नीट होत नाहीत. एका ठिकाणी आश्रमशाळेची इमारतच पडली, आमदारांनी एका ठिकाणी भीमराव तापकीरांनी तक्रार केली की सिंहगडावरची टाकी त्याच्या संदर्भातली, आणि मग आम्ही आग्रह धरला होता सगळ्यांनी आणि त्यावेळेला असं मान्य झालं की ह्याचं कुठेतरी मूल्यमापन झालं पाहिजे, जे होत नव्हतं आजपर्यंत. आणि आज आमच्यापुढे पहिल्यांदा गोखले इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक्स आणि इंजिनिअरिंग कॉलेज ऑफ पुणा यांना आपण काम दिलं होतं. अर्थात सगळी कामांची तपासणी ते करू शकत नाहीत, त्यांना रॅन्डम दिलं होतं, काही पंचवीस तीस तीस कामं त्यांनी पाहिली आणि काही भयानक प्रकार त्याच्यातनं पुढे आलेले आहेत. ह्याच्यात सिंहगडच्या संदर्भात आज आम्ही डी पी सीत असा निर्णय केला की त्याला निधी हा केंद्र सरकारचा होता, पण तक्रार डी पी सीत झाली म्हणून मी त्याच्यात पाठपुरावा केला. तर डी पी सीने आता रेकमेंड केलेला आहे की सदरहू ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल करावा.